तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शोम पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सगळ्यांचं सकाळी सकाळीच स्वागत असं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्ही थंबनेलवरून ओळखलं असाल, दरवर्षीप्रमाणे आपल्या विहिरीवरती भटजी जेवण आहे आणि त्याची आता पूजा वगैरे असणार आहे. कसं काय आपला हे छोटासा कार्यक्रम असतो हे तुम्हाला या थोडक्यात या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि जे काही आपले मुंबईकर आले नाहीत त्यांना ह्या ब्लॉगमार्फत आपलं हे कार्यक्रम बघण्याचा एक म्हणजे भेटेल. तर आता आपण हा ब्लॉग चालू करूया. सकाळचे वाजले 9:30 आणि आपले भटजी काका पण आले आहेत. 9चा टायमिंग होता, थोडं लेट झालं आणि पावसान म्हणजे काल पडून गेलं, पण आज काळोख पण केलं ना, ऊन येतच आता, पण येऊ दे नको, कारण आपला कार्यक्रम लवकरात लवकर चांगल्या प्रकारे होते. आपण आता ललितच्या घराकडे येऊ. ललित उठलो असता, बाकीचे सगळे आपले मित्रपरिवार आणि भाऊ, सगळे भाऊ बहीण गेले आहेत विहिरीवरती, तर आपण पण जाऊया आणि हा ब्लॉग बनवूया. तर चला आपल्या ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. जाऊया ललितच्या इथून. ललित पण येत मागोमाग. आकडे बंद करून घेऊया, ढोरं येतील सकाळी. आणि दररोजप्रमाणे भारतीय की इकडे कुकमा वगैरे सुद्धा घातलेलं. आपलं सकाळचं व्ह्यू पण मस्त वाटतं बघू का. आणि पाऊस पडल्यामुळे थोडा थंड वातावरण पण आहे, पण थोड्या वेळाने जरा गरमी होईल. फणस वगैरे पण आपले लागलेले ते बघा त्या साईडला. हा हा, भारी वाटतं बघायला. चला ललित, ललित पुढे जातोय, ये चला. हे बघा सकाळीच बघा बैल बघा. आणि आपल्या विहिरीवरती इलो आपण, सगळी तयारी वगैरे झालेली असं. मगाशी थोडं काम पण केलं आपण, तर आपण दाखवूया. खुर्ची वगैरे पण आणून ठेवलेली आहेत बसूसाठी. चप्पल वगैरे बाहेरच काढू. टेबल वगैरे सगळे आणलेले आहेत अशोकांच्या इकडून. ते का चला बसलेत, तयारी चालू आहे. हे बघा. पण आपले सगळे पाहुणे मंडळी पण काम करतात, पाहुणे आमचे. हा हा, इकडेच काम आहे पण.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, साईराम.
हे धावा राहा ना फणस.
आणि फणस काढूसाठी पमायकांच्या आम्ही बागेत जातो, सुनील काका आणि या साईडला हरीश काका वगैरे, भटजी काका पण आपले आले आहेत दररोजचे.
डोमनाथ आणा, डोमनाथ ना नाही.
वा, आपलं शेफ पण आणलेलो हा, ते का पाठवू काय?
शेफ इलो तरी चाला, नाही इलो तरी चाला.
ए ललित, शेफ कापून दे.
नाही रे वसंत काका. नाही पिकलाय ना वसंत?
आणि यश हेम्या का सांगतील तसंच करा.
आणि या साईडला आपले हे आग बीग लागली, चूल बिल पेटलेली आहे. जेवणाची सुरुवात पण झाली आहे. थोड्या वेळात पूजा वगैरे चालू होईल. यावेळी कोण पूजेक बसतात आपण बघू. ह्या काय खरी मिरचो कापतात, हे आला कापतात. हरीश काका इकडे लक्ष दे मग. असं कसं कर काहीतरी.
नाही नाही नाही, कामाकडे लक्ष देऊ दे.
हा काय बोललोस?
कामाकडे लक्ष दे.
बरोबर आहे. ते आम्ही चुकलो.
हात वगैरे बोट वगैरे कापला नाही पाहिजे.
बरोबर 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 बरोबर. आरामात आरामात. चला, आम्ही तो परत फणस काढूसाठी ललितच्या इकडे. येस. नाही नाही, हे हवं त्यांका रसाळ हवं. चल झाडावर चढशी ना. चल पुढे. अरे ह्या फणसावरचे सांगितले थोडी, ह्या फणसावर सांगितले नी. काढा मग. चला लांब जाऊ नको, जवळच काय तर घेऊया. यशचा चढव ना खांद्यावरती.
हे कांद्यावर घे, चल फणस.
राणे पण आहेत, पार्थ राणे उपस्थिती. जा, एवढी मोठी उंची कशासाठी ठेवलंस? फक्त ह्या घेऊ नको, डीक पाडून घेऊ नको अंगार, रवशी चिपकान केस बीस चिपकून रवती.
हा फिरो.
तू अंगार चढ.
बाबल्या सुरी घेऊन ये.
तयारी वगैरे चालू, तयारी वगैरे चालू आहे.
आम्ही आता होता पाठवलं. हे लवकर ये, त्याला फणसाची भाजी करायची आहे.
काय तुझ्या हाईटचं काय प्रॉब्लेम?
नाही, ते कापू हे फिरलं नाही. बाबल्या बोललो थांब म्हणून सुरी हवी.
कापतातच. आम्ही दोन फणस जाऊन घेऊन इलो भाजीसाठी.
भाजीसाठी ना?
हा दोन आणले, दोन आणले.
एक माणूस इथे उभं करायला तर बरं होईल, कारण की हे गोमाता
आपल्याला त्रास देऊ नये, म्हणजे आतमध्ये येऊ नये.
आत नाही जाणार हेच राहते.
थांबतील ते, काही जाणार नाही, काय टेन्शन घेऊ नका. आता पूजेची तयारी चालू आहे इकडे. नमस्कार काका, पोरांकडे लक्ष ठेवा. हे बघ. काय नाही काय नाही, आम्ही हो म्हटलं असे व्हिडिओ काढा.
त्यांची कंप्लेंट आहे, बटाटे बरोबर नाही आणले.
हा
त्यांची कंप्लेंट आहे हेमंत सावंतांची.
बटाटे आम्ही नंतर त्यांना देणार परत.
परत देणार.
बटाटे बरोबर नाही आणले, बरोबर नाही आणले ना.
त्याच्या अगेन्स्ट आम्हाला परत दुसरे देणार.
संध्याकाळी भजी बनव ना त्याची.
शिरसाट रविवार, काल रविवार होता, काल बटाटी चांगली होती.
रविवारी. हे बघा.
शिरसा ठेवून कशाला आणला?
अरे बाबू, रस्त्यावरती जायची, शिरसाटची नाही.
झाला. घेऊ.
नाही बटाटे.
असा पाणी काढायचं
हा, ते बघून नाही घेतलं.
आणि वडायचं, भरायचं.
फिल्टरची पण गरज नाही, इतकं शुद्ध
शुद्ध पाणी, मिनरल वॉटर
आणि थंड पाणी आहे.
पाणी टाकायचं. हे कोणतरी हात लावा, कोणतरी एकाने हात लावा.
आमच्या विहिरीचं. ए आरामात आराम,
कुठे?
होतो.
पकड पकड.
मोठ्या मोठ्या करतो.
पुढे पुढे आरामात.
बोलवलंय आता, बोलवलंय.
ललित बघ काय कसं काय तर बनवून घे.
अजून लागतं
ललित शुक्रवारी आता डायरेक्ट इन्चार्ज शुक्रवारी.
हा
ललित शुक्रवारचा इन्चार्ज आहे.
शुक्रवारी की बुधवारी?
बुधवारी दुसरे जण, आपली पार्टी वेगळी शुक्रवारी.
हा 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 हा, सॉरी सॉरी सॉरी.
शुक्रवारी आपली पार्टी, तेव्हा तेव्हा इन्चार्ज तो.
नारळ होय.
तोडकडे.
दोन पाहुणे मंडळी आमची आलेली आहेत आणि आता लसूण सोलूसाठी घेतली आहे इकडे. हे बघा, अरे तिन्ही पाहुणे मंडळीच आहेत. काय घेऊन इलं? तेलाची बॉटल.
किरण, लसूण सोल म्हणजे ठेचा बनेल तुझ्या हाताचा.
हे बघा ललित पण आपल्यासोबत.
म्हटलं लसूण सोल म्हणजे तुझ्या हाताचा ठेचा बनेल आता.
सगळेच येतले आता हळूहळू. सोप्या कामासाठी सगळे धावतात पटापट, बाकी नको बोलतात. अरे राणे, कामात काम आज तुम्ही बिझी माणूस. करा करा.
किरण राणे जोड्याने लसूण सोलत आहेत.
<laughs> किरण राणे. तर मित्रांनो आता आपल्या जेवणाची तयारी वगैरे झालेली असा आणि म्हणजे चालू आहे तशी. मी आणि विनीत इकडे बसलो वरती. खूप भारी वाटतं. अर्धे आमचे जे मुंबईकर इले नाहीत त्यांना आम्ही खूप मिस करतो. काय बोलतोय विनीत तू? आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आपली पूजा आता सुरू होणार आहे.
हो, मजा येते.
मजा येतात पण असं ऊन बिन पडला खूप भारी वाटतं.
आणि दुपारी पाऊस पडतो.
आणि <laughs> रोज संध्याकाळचं दुपारी पाऊस पडता, त्याचे पण ब्लॉग तुम्ही बघितला असालच. तर आता पूजेची तयारी चालू आहे, मग पूजा वगैरे तुमका दाखवेन मी. आणि असंच आपले हे ब्लॉग कंटिन्यू राहत आणि बघत राहा तुम्ही पण, एन्जॉय करा. मस्त फुल धमाल मस्ती. आणि ही आम्ही एकत्रपणाने कशी ही मजा मस्ती करतो तुमका या ब्लॉगमध्ये बघूच भेटणार हा, तर बघत राहा पूर्ण ब्लॉग. बस काम कर जरा, काय नाही काम आहे.
माझं काम हे आहे.
हे बघा या साईडला आता फणस वगैरे साफ करतात, इकडे पण जोड्यानेच काम चालू आहे.
जोडे लावतो.
<laughs> जोड्या जुळवा, जोड्या जुळवा. <laughs> नाही ते जोड्या जुळवा आम्ही खेळतो. माई आजी पण आपले ज्येष्ठ नागरिकांमधले काम करतायत.
एक दिवशी गरे खाले असले फणस फोडलो आणि करे खा खा खाले आणि जरा
हा हा.
हे घे
पोटात दुखायला.
हे घे हे घे.
हाय. <laughs> चला इकडे जेवण बघूया.
येस पटायचं आमचं
बरोबर नाही.
मोठं सोलायचं काम जोरात चालू आहे. हा.
मागे बघा.
हेमया का बघा काय तेल बिल लावून गप बसले. ह्या साईडला जाऊया. हाय.
हाय. हाय. हाय.
हाय.
Bye bye. Shubham तुला माही बोलवतो.
आम्ही जाऊन आलो. हे बघा इकडे पण बघा.
किती छान आम्ही हेच करतोय सालं काढतोय.
जवळ टाकते ते.
मित्रांनो ह्या साईडला पूजेची तयारी चालू आहे आणि आपला पार्थ बसलाय पूजेला. पार्थ
होणार होणार. हे आहे ना, हे खालचं कट करायचं चार पाय.
इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढतो. काढला. पूजेची तयारी चालू आहे. आपले राणे परिवारातील आपले सदस्य बसलेत, पाहुणे मंडळी यावर्षी.
ठेवू इथे.
देवता प्रत्येक वर्ष आपल्या वाट्याचे मंडळी मित्र मंडळी आपल्या गणेश पूजन पूजन करते मान्य करून घ्या. हे पूजन चूक वा क्षमा करा.
उभा काढ.
त्यांच्या सकल मन कामना सकल हेतू इच्छा परिपूर्ण करा. एक प्रत्येक नोकरी धंदा उद्योग व्यापार व्यवसाय जो काय असेल त्यामध्ये असणाऱ्या अडचणी इडापिडा आपण आपल्या कृपेने दूर करा. रोगरायाचे आजारपण दूर करा. मुलांच्या मनामध्ये संकल्पित ज्या ज्या काही इच्छा असेल परिपूर्ण करा. कुटुंबाने केलेली आपली वेळच्याकडे सेवा आहे ते मान्य करून घ्या. राखण नकवाली खरी करा आणि कल्याण करून मदत करून सांभाळ.
होय महाराज.
फुल घालून
तर गाराणं वगैरे घालून झालेला आणि आता पुढे आता
गाराणा सही घातले नाही एकदम.
भारी ना?
भारी भारी.
आता पुढची प्रोसेस काय आहे?
पुढची प्रोसेस काय, आता ते जेवले की आपण जेवायचं, दुसरा काय.
आणि नंतर आपल्या हे दाखवतात ना नैवेद्य,
ते दाखव वाढी
मग आपलं काम आजचा झालेलं. हा बोला काकी, हे बघा.
काय
हा काय काय दाखवतास?
काय? हा हे नॅपकिन.
असं काहीतरी केले. बरोबर बरोबर.
ते बघ नॅपकिन.
चला, पूजा वगैरे संपन्न झालेली आपली, विहिरीचं शुद्धीकरण वगैरे झालेलं.
पूजा संपन्न झालेली आहे.
मस्त मजा वाटली सगळे एकत्र.
तऱ्हेने व्यवस्थित संपन्न झालेली आहे. हे घ्या.
Thank you.
चला मित्रांनो, आता आपण नैवेद्य दाखवतोय. पार तिकडे पूजा झाली, प्रार्थना केली. यावेळी
नैवेद्य हार नमस्कार समर्पयामि. गवा मंगे देवता गंधपुढे.
हे बघा, या जेवण बनवलं त्या चुलीला पण आपण नैवेद्य दाखवला.
उद्याच करूया. उद्या कॉन्ट्रॅक्ट आपण ललिताकडे जाऊया आता.
आता आपल्या गौमातेसाठी. आणि हे बघा, चला झाली पूजा मस्त वगैरे. Thank you. भाजी वगैरे झाली? वेळ लागत शिजाची आहे. चला, आपलं एक काम झालेलं, मेन काम झालं पूजेचं.
बरी आहे, बरी आहे. तू कशी आहे?
दुबईवरून नक्की काय लाईव्ह?
तू कशी आहेस का?
हे बघा, हे बघा,
बरी आहे, बरी आहे.
दुबईवरून लाईव्ह.
नमस्कार कर तिथूनच.
Dubai live.
दुबईचे सबस्क्रायबर्स बघा, दुबईचे सबस्क्रायबर्स.
नमस्कार करतो.
शुभम शुभम.
दिसते.
इथून सगळं दिसतंय. हो, इथून मी सगळं बघते.
वा वा, बघा बघा. बाकी मजेत ना?
मजेत मजेत, एकदम मजेत.
चालेल चालेल. चलो, हे बघा इकडे आता दर्शन वगैरे घ्या. चला.
काकू पूजा करता आपण.
होय होय, दाखवलं दाखवलं. <laughs> चला, महिला मंडळ इकडे आता जेवणाची पुन्हा तयारी, काहीतरी बाकीची भाजी वगैरे राहिली आपली फणसाची.
पुढे जाऊन बघ ना काय.
आणि मग आता ते बनवणार आपल्या भारतीय की फणसाची भाजी.
फिरवंड्याच्या फणसाची भाजी. मध्ये मध्ये. हो भारती वहिनी, जरा एकदा इकडे पण बघा.
बघतो बघतो.
होय होय, या या दुसरे युट्यूबर पण आले आपले. पार्टनरशिपमध्ये आम्ही यूट्यूब चॅनल दुसरं चालू केलं आहे.
तू दे मला, मी तुला देते.
फणसाची भाजी घेवा, मेन हा जनता भाजी आहे ती.
गावची चुलीवर,
आमची जनता भाजी आहे बाबा.
बटाट्याची काय नेहमी
गावाक लग्नात हीच वापरतात.
आमच्या जाऊ बाई रेखा.
पूजा वगैरे सगळं नैवेद्य वगैरे दाखवून झालं आणि पावसान थोडं काळोख केलं ना, त्यामुळे आता जेवणाची तयारी म्हणजे जेवू बसूची तयारी झाली आहे. पंगत वगैरे बसवलं आम्ही. अशोकांनी आपल्यासाठी हे आपले टेबल वगैरे दिले आणि त्यासाठी पण धन्यवाद त्यांचं. खुर्ची वगैरे आमच्या घरचे आणले आणि आता सगळेजण आपले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना खाली बसूक भेटत नाही, त्यांच्यासाठी आपण अशी ही सोय केलेली आहे. तर जेवणात आपल्याकडे बघूया काय काय आहे. हे बघा जेवणात आपल्याकडे हे बघा भाजी वगैरे बघा, बटाट्याची भाजी भटजी काकांनी बनवून गेली आहेत आणि आपण जनता भाजी म्हणजेच आपली फणसाची भाजी बनवली आहे. बघा. भारतीय एकीकडे वाढता सगळ्यांना हे बघा. आणि सुंदररित्या आपला हा कार्यक्रम पार पडतोय. ज्यानेच पूजा केली त्याचा नैवेद्य इकडे देवाचा. बसले सगळेजण, पटापट बसा, पटापट बसा.
इकडे
येतो मी. कोण
हो थांब, खुर्ची बाबू बरोबर नाही.
ब्लॉगर काय ऐकत नाही हल्ली.
दगड आहे बघ.
हा मी बसतो, बसतो. तुम्ही बसताय? नाही चालेल, बसू दे, बसू दे, बसू दे त्यांना, त्यांना बसू दे. अरे नको, पाहुण्यांना बसू दे.
बाबा ये.
सप्त्याची आठवण झाली, सप्त्याची आठवण झाली. मग वास पण जाम झणझणीत.
काय नाही, नीट बसा.
पाहुणे मंडळी जेवून घ्या.
गरम गरम आणा.
होय होय.
पाणी द्या, पाणी द्या. हेकडे बघ.
जेवून घे.
भाताचा खय गेला आता?
हाय. या जेवायला सगळेजण, या जेवायला.
पोट भरून जेवा.
जेवण मस्त म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये आपले भटजी काका बनवून गेले, ते पण जेवून गेले. त्यानंतर आपण सगळेजण आता जेवायला बसलोय. जरा काही गडबड आहे पावसामुळे, त्यामुळे पटापट जेवून घेतो.
पोटभर जेवा.
हा हो. जेवण वगैरे बसलो इकडे. हे बघा हर्षाचे बाप्पा पण आले इकडे आणि आता हे महिला मंडळ पण सगळे बसले जेव आणि राणे बसले तिकडे जेव. हे बघा, जेवा जेवा. जेवण चांगलं आहे ना? हा, आणि त्या साईडला पण हे बघा मम्मी वगैरे पण इली आहे. हे
सावकाश सावकाश. कधी संध्याकाळी जाणार.
घाम, अरे पाऊस येणार पाऊस येणार करून ऊन इला. हे बघा, जेव दे.
आम्ही जेवतो काय नको.
युट्यूबला येणार ना?
<laughs>
मला सेंड करा.
हो.
ते दोघे जण येतात, ते जेव्हा बसतले आता त्यांना उद्या खुर्च्या द्यावा. हा,
हे बघा सगळे जेवतात. अरे ललिता काकी <laughs> बघितलात नाही, सॉरी सॉरी सॉरी. आताच आल्यात, आले ते डायरेक्ट. हा काय नाही, चालेल चालेल, बरोबर बरोबर.
आज त्याच्यासाठी चालेल.
आणि बाकीचे सगळे वरती वगैरे बसले आहेत. प्रथमेश आणि हर्षद पण आले कामावरनं डायरेक्ट. त्याचा वरती जाऊया आता, वरच्यांका पण घेऊया. पाहुणे मंडळी पण आहेत आमच्याकडे. हे बघ इकडे बघ, नाव सांग तुझं नाव. विहांग. विहांग नाव आहे, विहांग. हे बघा.
हे प्रथमेश ये.
ए आता बोलू नको, प्रूफ म्हणून ठेवतले तुका.
काय ना मी दोन वेळ
शिवा का पण. हे बघ हे.
हा येते.
अरे नाही झालं. तिला मंडळी आपली जेवण वगैरे बसली आहेत. जेवण चांगलं होतं ना?
हो हो, एकदम मस्त.
आणि आजची आपली पूजा पण चांगली झालेली आहे.
भटजीनी पण मस्त बनवलं,
मजा आली. पावसान पण तेवढं आपलं कार्यक्रम पटकन दिलन करू.
पण
घाई गडबड झाली.
लवकर झालं.
हां,
पब्लिकली लवकर जेवले, आरामात जातील घरी झोपायला.
हा.
आणि काय, डान्सर आले.
आणि आपले डान्सर आले आहेत. मागा मागा.
लॉंग शॉट घे मस्तपैकी.
जे आता पूर्ण आपल्या या कार्यक्रमाची शोभा आणणार आहेत ते हेच आणतात दर टाइमला. आणि आपले काय नाही काय नाही असं काय नाही, म्हातारे वगैरे चांगले यंग मॅन होईल चांगलं. त्यांचे भाऊ पण सुद्धा इकडे आपले असत आणि त्याच्या बाजूक दुसरे इकडचे आपले जाणते माणूस असतात, मेन कार्यकर्ते, सकाळपासूनचे इकडं सांभाळणारे मॅनेजर, सगळ्यांच्या हां सगळ्यांच्या हे एकजुटीमुळे आपले हे कार्यक्रम संपन्न झालेलो आहे. आणि आपल्या पावसान पण चांगली कृपा केल्यानं आपल्यावरती थांबली आहे. हो. आणि आता आपण जाऊया आपले पाहुणे मंडळी. नमस्कार, बरे आहात ना?
बरे.
जेवलात?
जाणार होता.
हा जाणार मी. तुम्ही जेवलात का?
जेवलो.
जेवले जेवले. इकडे बसून पण जरा यांना थोडा प्रॉब्लेम आहे, टेक्निकल प्रॉब्लेम, त्यामुळे खाली नाही जाऊ शकत.
जा जा खाली जा, खाली बरंच तुला काय नाही.
नाही तिकडे घेतलं आपण. आणि आपले दोन बाकीचे सगळे बसलेले इकडे बघा.
मोरियांकडे जाऊया.
नाही ते बसले, ते रोजच्या दिसण्यातले आहेत. चला.
तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, पुढच्या मध्ये भेटूया. काळजी घ्यावा.